महाराष्ट्र नवनिर्माण सेना मराठी भाषेसाठी आक्रमक. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं सोलापूर शहरातील बँक ऑफ महाराष्ट्र, भारतीय state bank of India, Indian Maharashtra Navnirman सेनेच्या वतीनं सोलापूर शहरातील बँक ऑफ महाराष्ट्र, भारतीय state bank of India, Indian bank या बँकेच्या शाखा अधिकाऱ्यांची बँकेमध्ये सर्व व्यवहार मराठीमध्ये व्हावेत अशी मागणी करून बँकेत मराठी भाषेचा वापर अनिवार्य आहे अशा आशयाचं फलक शाखा अध्यक्षांना देण्यात आले.
माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार आम्ही आज बँकेच्या व्यवस्थापकांना भेटलो आणि त्यांना समज दिलेली आहे आणि समज देताना, निवेदन देताना त्यांना आम्ही एक घोषणापत्र अशा पद्धतीने चिटकवण्यास सांगितलेलं आहे बँकेत. आणि हाच कार्यक्रम पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये अशा भेटून बँकांना आम्ही एक घोषणापत्र चिटकवायला लावणार आहे. जर ह्यानुसार सुद्धा काम नाही झालं तर येत्या 8 दिवसानंतरनं जो राजसाहेबांचा आदेश होता की बाबा त्यांना कानशिलात लागवलं जाईल, तर ते आदेश आमच्यासाठी सर्वस्व आहे. तर बँका जर नाही ऐकले तर त्यांच्या कानशिलात नक्की लावलं जाईल, ही तुम्हाला मी गॅरंटी देतो.